Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण: खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. प्रभू श्रीराम जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला नेवासा येथे रामराज्य उत्सव समिती आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं 16 एप्रिल रोजी संध्याकाळी प्रभू रामचंद्रांची शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली आहे. या शोभायात्रेमध्ये अयोध्येमधील श्रीराम मंदिर, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या देखाव्यासह इतर देखावे या मिरवणुकीचे आकर्षण ठरलेत. नेवासा शहरामधील श्री मळगंगा देवी मंदिरापासून मिरवणुकीला सामुदायिक हनुमान चालिसानं प्रारंभ झाला. यावेळी महंत ऋषीनाथ महाराज, विश्वनाथ गिरीजी महाराज यांच्या हस्ते प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. प्रभू श्रीरामचंद्रांच्या निघालेल्या मिरवणुकीमध्ये अग्रभागी भगवा कुर्ता परिधान करून हातामध्ये भगवे झेंडे घेतलेले युवा श्रीराम भक्त गंध तिलक लावून मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. श्रीराम भक्तांसाठी तसेच महिलांसाठी वेगवेगळे साऊंड सिस्टीमसह महाकाल अघोरी जिवंत देखावा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी देखावा तसेच संत ज्ञानेश्वर माऊलींचा देखावा, अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती तसेच श्रीराम दरबार तयार करण्यात आलेला देखावा सर्वांचंच आकर्षण ठरलाय. या मिरवणुकीचं चौका चौकात स्वागत करण्यात आलं. शोभायात्रा प्रसंगी रस्त्यामध्ये अडथळा निर्माण होऊ नये म्हणून रामराज्य उत्सव समितीच्या वतीनं शिस्तीचं दर्शन घडवत रस्त्याची एका बाजूची वाहतूक खुली करण्यात आली होती. या निघालेल्या शोभायात्रेचा सुमारे 10,000 पुरुषांसह महिलांनी आपल्या नयनांनी आनंद टिपलाय. शोभायात्रेप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली 200हून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.